नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग तुम्हाला सर्वांना. तर मित्रांनो, आज आपल्याकडं दार धरायचं काम चालू आहे. तर इकडं आपली ज्वारी आहे. तर ह्या ज्वारीला पाणी चालू केलं आहे. तर हे पाणी दुसरं आहे. तर पहिल्याच पाण्यावर ज्वारी एवढी आली आणि इकडं खुरपाईचं बी काम चालू आहे. निम्मी ज्वारी खुरपाई झाली आहे आणि निम्मी राहिली आहे. तर गहूसुद्धा तुम्हाला दाखवतो पहिल्याच पाण्यावर केवढा आला आहे आणि त्याला गव्हाला पण दुसरं पाणी दिलं आहे. ही गहू असा आलाय आपला, बघितला का? तर गव्हाच्या ह्या बाजूला गाजरा लावले ते आणि गाजराच्या पलीकडल्या साईडला हरभर टाकलेलं आहे आपण, म्हणजे आपण हरभर पेरलेला आहे. आणि हे आपलं आड आहे. जसं की आपण याला मोठं जर असलं पूर्ण घेरा तर ह्याला आपण विहीर म्हणतो आणि छोटा घेरा असला तर आपण इकडं आड म्हणतोय. तर ह्या आडाचं पाणी ज्वारीला लावले. तर इकडं सुरकानं पायपा जोडून घेतले त्या. तर तीन सार भिजाय झाले, तर चौथ्या साऱ्यात पाणी चालू आहे आता. तर मोटर चालू करे. एक एक सारा भिजला का मोटर बंद करायला लागते आणि परत पाईप जोडून चालू करायला लागते. झाली चालू. गहू आपला पहिल्या पाण्यावरच एवढा आला. तर ह्याला परवा दिवशी दुसरं पाणी दिले, अजून रान वल्ल दिसते. तर बघा गहू कसा दिसतोय. हे ट्रॅक्टरकडनं गहू पेरला बघा. तर तुम्हाला ते पेरलेला जर व्हिडिओ बघायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय. बघा ट्रॅक्टर कसा होता आणि कसं गहू पेरले आणि कसा गहू उगवला हे तुम्ही बघताय आता. तर ह्या बाजूला बघा असं झाड आहेत आपले, शिवबाबळी झाड आहे, ते सगळी झाडं आहेत ह्या बांधाला. इकडे एवढी ज्वारी राहिली भिजवायची. गव्हाच्या बाजूला आपल्या एका जोडीदाराचा ऊस आहे आणि इथं आपले एक शेततळा आहे आपल्या जोडीदाराचं. आणि ह्या शेततळ्या बाजूला ही डाळिंबाची बाग होती, तुम्हाला माहितीच आहे. ही काढली डाळिंबाची बाग. पाणी मित्रांनो त्या बळंकीपाशी गेले बघा, तुम्हाला झूम करून दाखवलंय. तर आता झूमचं कमी करतो आहे का. मी ह्या कडला उभा राहिलो आणि बांधाच्या त्या टोकाचं पाणी मला दाखवलं.
इकडं खुरपायला चालू आहे आपली ज्वारी. निमे राहिली खुरपायची. आता पलीकडे एक दोन तीन सार राहिलेले. काय मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आपल्या मळ्यातले लोकेशन जी भारी आहे. वाव, जणू काय धबधबाच असं वाटतंय बघा. तुम्हाला झूम करून दाखवतो अजून. हे बघा आपला ही बळीरामा इकडं. ये ये म्हणल्यावर तिकडं चालला बघ. शहर सिटीत मित्रांनो हुडकून मिळत नाही असलं बघायला लोकेशन. इतकं भारी लोकेशन आहे तुम्हाला सांगतो. गार सावलीला बसले बाबा, असं झाड आहे इथं. ते आली सुरका शर्ट घालून, ऊन लय लागायला लागले. आणली ज्वारी ऐ. हे बघा, सुरका लागले ज्वारी इसकटायला. जिकडं पातळ आहे तिकडे इसकटायला लागते. इकडं ताई लागली खुरपायला. तर मित्रांनो, आता घरी आलो बघा. तर शेडमध्ये काही जनावर बसले ती, काय उभा राहिले ती. पोराशांचा कालवा चाललाय. शेरड बसली ती, बकरा बसला बघा आपला. ह्यात ह्या मुरगासा बॅगमध्ये मका भरली आहे आणि एक ही बॅग पडले. बरं, कशी झाली लग्न? काय करले ते?
अंडा का कालवण. अंडे का कालवण चालू.
अंडे कालवण. लग्नात जेवण आलं नाही का? लग्नात जेवण आलं नाही? सोनी खाली आली ती की.
हमारा आपा माना मामा आलाय म्हणून.
होय.
का का बरं रुसली ती?
बिस्किट खाल्लंय, बिस्किट खाल्लंय, बिस्किट खाल्लंय, बिस्किट खाल्लंय.
सोन इकडे, इकडे, इकडे. तू तू इथे बस तर इकडे
असलं खाल्लंय, असलं खाल्लंय. थांबा ते. काजूपासून बनवलेला आहे, काजूपासून.
कशाच आहे?
20 20.
खाय नसत. इकडे.
काय?
खाली बस. तुला माहित आहे ना पोटात दुखतंय? हं? मग बिस्किट कशाला खाते?
आता खुजली व्हायला लागली.
हा, मग तू खाली कशाला आलती?
आपा मामा आला बोलवायला.
होय. खाली कशाला आले होते मग? तो मम्मी घरात असताना मग मला काय खोटं विचारली?
काय?
मम्मी खाली आली का काम करायला म्हणून?
खाली आले का म्हणले ना.
मग?
हमारा दिमाग हे बांगडी हाणायला लागलेलं म्हणून खाली आलती वाटतं तुमच्याकडे.
मला म्हणली मम्मी खाली आली का, मग तुला माहित नव्हतं का?
बायड्या हाणायला लागलेलं चपल्या घेऊन ये म्हणून आली अशी.
बिस्किट खायचं नाही, घरातलं काय तर खायचं, भात, भाजी, वरण.
भात.
हलका हलका आहार घ्या म्हणून सांगितलं का नाही डॉक्टरनं? सांगितलं का नाही? इकडे बघ. मित्रांनो, बाग छाटायला गडी आलाय. दुपारच्या मोहर झालाय. तुम्हाला दाखवत किती वाजलेल्या. 2 वाजून 11 मिनिटं झालेली. हे बघा, ह्या अलीकडची आमची गाडी आहे, पलीकडची गाडी आहे. मी आत्ताच वर आलो होतो. मित्रांनो, तळ भरायला तळ्यात पाणी चालू केलं. आता ज्वारीचं निम राहिले. असं पाणी पडतं. मित्रांनो, पूर्ण दिवस मावळला. आता पाणी कुठे सोडायचं म्हणून आता आपण पाणी तळ्यात सोडले. नदीची पण मोटर चालू केली आणि आडातली बंद केली. ही पायपा इथंपर्यंत आलंय, इथपर्यंत भिजलंय आणि इथनं इकडं एवढं राहिलंय. मित्रांनो, आमच्या इकडे तुम्हाला सांगतो, वल्या वैरणीच कुठं नाही बघा. तुम्हाला कोणत्याही माझ्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवा मला एखाद्या वले वैरण बघितले का. तर हे असा हे वाडं जे आम्ही उसाचं गोळा करून ठेवले, ही जनावरांना घालायला लागते आणि आता तीच वाड खायला लागली बघा गोरं हे.